हिंगोलीमध्ये गेल्या बारा दिवसापासून अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामधले जे काही आता उन्हाळी पीक आहेत त्यांना मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर बागायती शेतीला देखील अ, अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सध्या मी अ, सेनगाव तालुक्यातील गोरेगावमध्ये आहे आणि या गोरेगावमध्ये भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत, बरोबर का?
बरोबर.
किती नुकसान झालेलं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रशांत प्रकाश खिल्लारी, गोरेगाव. लगातार बारा दिवसापासून धुवाधार पाऊस चालू आहे आणि या पावसामुळे अतोनात भुईमुगा पिकाचं फार नुकसान झालेलं आहे आणि पूर्ण भुईमुग काढून काढण्यात आलेल्यानंतर पूर्ण त्याला पावसामुळे म्हणजे तोडता आलं नाही, त्यावेळेस पूर्ण त्याला मोड आलेला आहे आणि या रोजच्या पावसामुळे करून मोड आल्यामुळे त्याला कोणी हे करायला वाली नाही आणि वारंवार तहसीलदाराला आपला याला फोन करूनसुद्धा कोणी याला पंचनामा करायसुद्धा आलेला नाही. त्याच्यामुळे
किती किती एकरमध्ये भुईमुग पेरला होता, किती नुकसान झालंय?
माझं जवळपास पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के नुकसान आहे. माझा सव्वा दोन एकर हे आहे भुईमुग क्षेत्र आहे आणि याला जवळपास पस्तीस हजार रुपये खर्च आलेला आहे.
मग आता नुकसान जे झालंय, वजा किती आ, उत्पन्न अपेक्षित होतं आणि किती नुकसान झालं, किती लाखामध्ये?
आता ब प्रत्येक साठ सत्तर पोते अपेक्षित आहे, साठ सत्तर पोते क हे होतं. कमीत कमी आता बारा पंधरा पोते तसेच मोड आलेले हे करून घरी घरगुती हे करून आम्ही हे केलेलं आहे, तोडलेलं आहे.
तर हे शेतकरी आहेत, भुईमुगाचं प्रचंड नुकसान झालंय. मला सांगा, तुमच्या हातामध्ये तुम्ही हे मोड आलेले आहेत, मी कॅमेरामॅनला विनंती करेल की हे दाखवा. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भुईमुगाचं नुकसान झालंय, अक्षरशः याला मोड आलेले आहेत. किती नुकसान झालेलं आहे, काय मागणी काय?
नाही, एक तर सरकारच्या धोरणामुळं आम्ही मरतोय आणि दुसरीकडे निसर्गही आमच्यावर कोपला आहे. आज जर आम्ही पाहिलं तर आम्हाला सोयाबीन कापसामध्ये काही उरलं नाही, म्हणून आम्ही आमच्या उदरनिर्वाहासाठी उन्हाळी पीक जसं की भुईमुग, मूग आणि आमच्या इकडे असलेले केळी असू द्या किंबहुना द्राक्षाच्या बागा असू द्या, परंतु याचं प्रचंड नुकसान हे आमचं निसर्गाच्या कोपामुळे झालेलं आहे. ना आमच्याकडे सरकार लक्ष देत आहे, ना आमच्याकडे कृषी विभाग लक्ष देत आहे. आज हे तुम्ही जर पाहिलं असेल तर हे प्राथमिक तत्वावर आम्ही तुम्हाला या गोरेगावमधील शेतकऱ्यांची या ठिकाणी नुकसान दाखवतोय, परंतु हे नुकसान आमचं सबंध सेनगाव तालुका असू द्या, हिंगोली जिल्हा असू द्या, याच्यामध्ये प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. ना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी लक्ष देत आहेत, ना जिल्ह्याचे कृषी अधिकारी लक्ष देत आहेत. तलाठी आणि ग्रामसेवक तर सोडूनच द्यावं, शेतकऱ्यांच्या बांधावर कोणी यायला रिकाम रिकामं नाही आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर शेतकऱ्यांनी पूर्व मशागत करून खत बी आणि त्यांची मेहनत करून हे हातातोंडाशी आलेलं जे काय आमचं भुईमुगाचं पीक आहे हे निसर्गाने हिरावून नेलेले आहे. आज आमच्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी बायकोच्या गळ्यामधलं मंगळसूत्र मोडून एवं कर्ज काढून हे भुईमुगाचं पीक या ठिकाणी घेतलेलं आहे, परंतु निसर्गाच्या कोपामुळं हे सबंध आमचं पीक या ठिकाणी हिरावून नेलेलं आहे. आज अक्षरशः आमच्या या भुईमुगाच्या शेंगाला मोड आलेले आहेत. हे जर हाती जरी घेतलं तर याच्यामधून असा दुर्गंध येतो आहे. याला कोण विकत घेणार आहे? आम्हाला कोणी वाली आहे का? सरकार आमच्या शेतकऱ्यांचं जगणं मान्य करणार आहे का? आमच्या शेतावर येऊन आमचे पंचनामे करणार आहेत का? आणि पंचनामे करून आम्हाला या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे का? असे प्रचंड प्रश्न आमच्या या ठिकाणी मनामध्ये आहेत. आज आम्ही शेतकरी मरणाच्या दारामध्ये आहोत. आज आम्ही आत्महत्येच्या उंबरठ्यावर आहोत. आम्हाला कोणी या ठिकाणी आमच्याकडे लक्ष देणार आहेत का? आमचं जगणं कोणी मान्य करणार आहेत का? असे प्रचंड प्रश्न आमच्या मनामध्ये आज शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे.
खरं तर शेतकऱ्यांचं वाली आहे का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तुमचं किती नुकसान झालं?
माझं पूर्ण दोन एकर शेत आहे, त्याच्यामध्ये मी उन्हाळी भुईमुग घेतला होता सव्वा एकर आणि त्याच्यामध्ये सतत पंधरा दिवस झाले पाऊस सुरू असल्यामुळे भुईमुग ज्यावेळेस काढणीला आला त्यावेळेस त्यांना पाण्याच्या पाण्यामुळे त्या भुईमुगाला बुडातून कोंब आलेले होते. मी स्वतः माझ्या मंडळीची अं, गळ्यातली पोत गहाण ठेवून उन्हाळी भुईमुग पेरला होता. सव्वा एकर भुईमुग पेरला, त्याच्यात मला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजाराचं उत्पन्न होत होतं. आता सध्या माझी अशी कंडिशन आहे, त्या भुईमुगाला एक तर शेतामध्ये पाण्यामुळे वळणीसुद्धा नाही काढायला आणि काढायला इकून तिकून बायाला त्या पण कलून चाललेल्या आहेत. तरी मला कमी कमीत कमी त्या शे सव्वा एकरात पाच हजाराचं तरी उत्पन्न होईल ही पण आशा नाही आहे. आणि मी बऱ्याच अ, अधिकाऱ्याला फोन केला की सर तुम्ही माझ्या शेतात या पंचनामे करा. एकही अधिकारी आतापर्यंत शेतामध्ये पंचनामे करायला आलेला नाही. शेवटी मी म्हणलं आता तो भुईमुग आपल्याला वळणी झाली की शेताच्या बाहेर काढायचा आहे. कमीत कमी मला त्याला शेताच्या बाहेर काढायला सुद्धा कमीत कमी दहा हजार रुपये खर्च यायला आहे.
हा, उत्पन्न आता अपेक्षित नाहीये. चार दिवस झालेत अं, नुकसान होऊन, अद्यापही कोणी पंचनामे करायला नाही.
चार दिवस झाले मी जवळपास चार दिवस झाले अधिकाऱ्याला फोन करतो आहे. माझ्याजवळ फोन जे केलेले कॉलसुद्धा आहेत. एकही अधिकारी आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. अधिकाऱ्याचा तात्काळ नुकसानमध्ये जर पाणी अतिवृष्टी झाली त्या गावात अधिकाऱ्याने तात्काळ यावं आणि शेतकऱ्याची पाहणी करावं. नुकसान भेटो किंवा न भेटो ते त्याच्या हात नाही, पण कमीत कमी शेतकऱ्याच्या बांधावर येऊन पाहणी करावं आमची इच्छा आहे. पण अद्यापही ते चार दिवस झाले एकही अधिकारी शेताच्या शेत माझ्या स्वतःच्या तरी बांधावर आलेला नाही पाहणी करायला.
तुमच्या बांधावर आले ते पंचनामे?
नाही, कोणीच नाही आलं.
बरं, नुकसान किती झालंय?
नुकसान झालं पन्नास हजार रुपये.
हे सगळे शेतकरी आहेत, भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून हिंगोलीमध्ये अवकाळी पाऊस होतोय, मात्र अ, जे काही नुकसान झालं ते पंचनामे करायला अद्यापही अधिकारी किंवा कर्मचारी शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचले नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळं आता या शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार हा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. त्याच्याचबरोबर एवढं मोठं नुकसान झाल्याच्या नंतर हा शेतकरी आता हवालदिल झाल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.